नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न कव्हर करणार आहोत, जे आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक भरतीसाठी उपयुक्त असणारे जी के प्रश्न असतील. त्यामुळे या व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व म्हणजे पुतळाबाई, सोयराबाई आणि साईबाई हे तिन्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आठ छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण पत्नी होत्या. प्रश्न क्रमांक पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अ आणि ब दोन्ही म्हणजे छत्रपती मालोजीराजे आणि छत्रपती संभाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव होते. प्रश्न क्रमांक सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा अशी पदवी कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा अशी पदवी दिली. प्रश्न क्रमांक सातवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत एकूण किती किल्ले जिंकले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीनशे साठ किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत जिंकले.
प्रश्न क्रमांक नववा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या वर्षी घेतली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अठ्ठावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. प्रश्न क्रमांक दहावा, शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या तोरणा गडचे पहिले नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर प्रचंड गड असे शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या तोरणा गडचे पहिले नाव होते. प्रश्न क्रमांक अकरावा, शिवाजी महाराजांच्या काळात कोणाच्या मार्फत राज्यकारभार चालत असे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अष्टप्रधान मंडळ यांच्या मार्फत शिवाजी महाराजांच्या काळात राज्यकारभार चालत असे. प्रश्न क्रमांक बारावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणते संत होऊन गेले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर रामदास व तुकाराम हे दोन संत शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेले. प्रश्न क्रमांक तेरावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक चौदावा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर जुन्नर या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ पुणे जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर गादीवर कोण बसले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर गादीवर बसले. प्रश्न क्रमांक सोळावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणी कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर शिवराय हे तांब्याची नाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणे आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे.
प्रश्न क्रमांक अठरावा, कोंढाणा जिल्ह्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंहगड असे कोंढाणा जिल्ह्याला शिवाजी महाराजांनी नाव दिले. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भोर या तालुक्यात वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थळ आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, स्वराज्यात सचिवपदी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अण्णाजी दत्तो हे स्वराज्यात सचिवपदी होते. प्रश्न क्रमांक एकवीसवा, स्वराज्यात पत्रव्यवहार कोण पाहत होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दत्ताजी त्र्यंबक वाकणसी हे स्वराज्यात पत्रव्यवहार पाहत होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वराज्यात सुमंत कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रामचंद्र त्र्यंबक डबकी हे स्वराज्यात सुमंत होते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, स्वराज्यात न्यायाधीशपदी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, निराजी रावजी हे स्वराज्यात न्यायाधीशपदी होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम कोण पाहत होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मोरेश्वर पंडितराव हे स्वराज्यात धार्मिक व्यवहाराचे काम पाहत होते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, स्वराज्यमध्ये जवळपास किती किल्ले होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीनशे सत्तर किल्ले स्वराज्यामध्ये जवळपास होते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी सुरतवर स्वारी केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळाशे चौसष्ट या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर स्वारी केली.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतीय नौदलाचे जनक कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रात कोणत्या शहरात छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय उभारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तिसवा, छत्रपती संभाजी महाराजांनी किती युद्ध लढली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकशे वीस युद्ध छत्रपती संभाजी महाराजांनी लढली. प्रश्न क्रमांक एकतीसवा, छत्रपती संभाजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छावा हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिला नाही. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती दरवर्षी केव्हा साजरी केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौदा मे या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती दरवर्षी साजरी केली जाते. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळाशे साठ या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक चौतीसवा, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुरंदर या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणत्या युगाचा होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्ययुगाचा छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ होता. हा सुपर क्लास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट सुपर क्लासमध्ये. धन्यवाद.